ए एकटी जाऊ नको, ते बघ त्यांचं कुत्रं नेलंय रात्री, पिल्लू नेलंय या कुत्र्याचं, मोठं कुत्रं नेलंय, एकट्याने जाऊ नका. चला आता घरी. अरे चल ती पाण्याची बाटली घे, एक तिथं गमेले ते. रात्री बिबट्याने कुत्रं नेलंय, आता त्याचा टाइम झालाय बाहेर निघायचा. चला बाजऱ्यांमध्ये बसत यात.
नमस्कार, कशात सगळे? मस्त ना? मस्तच राहायचं. तर उन्हाळ्याचे दिवस आहेत, सगळ्यांनी मस्त खा आणि स्वस्त राहा. तर चला, जोडी सासू सुनेचे या चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर आमची सफर निघाली आज शेतामध्ये. तर शेतामध्ये बघा आता आमच्या खूप हिरवगार, पण बिबट्याने एवढी दहशत माजवली ना की आम्हाला वावरात असं चार लोक जर असेल ना तरच त्यांच्याबरोबर जाता येतं. एकट्या दुकट्याला शेतामध्ये जायला खूपच भीती वाटते. आणि क सकाळी नाही निघत दुपारी, पण चारच्या पुढं अगदी ते बाहेरच निघतो, तो भीत पण नाही आहे कोणाला, असं समोरून जात्यात. काय करायचं, खूप भीती वाटते. एकट्याने कसं शेतात काम करायचं? वन विभागाचे लोकंसुद्धा त्याला पकडून नेत नाही. त्यामुळं ना आमचं जीवन सध्या खरंचच खूपच अवघड चाललं आहे. तर हे बघा आमची विहीर केवढी मोठी आहे, पण पाणी पूर्ण निघलं आहे. बघा पाईप किती आहेत या विहिरीमध्ये, पाच मोटरा चालू असतात, पण पाऊस काळ्याच्या थंडीच्या या दिवसात पाणी कमी पडतं. तर आता सगळ्यांचीच पिकं इतकी जोमात आहेत ना, तर त्यांना पाहिजे पाणी. पाणी असेल ना तर आमच्या बाजऱ्या येतील. आता आमच्या बाजरीला भेटलं बघा, आमचं एक पाणी मिळालं, अजून दोन पाणी दिली की माझी बाजरी निघन तेवढ्यावरती. तर बघा आता ह्या आमच्या चार नंबरच्या सासूबाई आहेत. आमचं कुटुंब तसं पाच सासऱ्यांचं खूप मोठं आहे, म्हणजे वेगळे ज्याचे ते, पण आता त्या एकट्याच राहिल्यात, बाकी सगळे गेले बिचारे देवाघरी, आणि एवढ्याच राहिल्यात चार नंबरच्या सासूबाई. तर चला, देवाने त्यांना भरपूर आयुष्य दिलं आणि छान निरोगी जगतात. तर चला आमच्या शेतामध्ये बघा आता, आणि आपल्या बाजरीवर लागल्यात पाखरं बसायला.
पाखरं हाणायची बरं का, पाखरं बसायला लागले त्याला चमकीच्या पट्ट्या लावल्या, मग पाखरं बसायचे नाही. ते खेळायचं पाण्यात काय, पाण्यात जायचं तुला, पाण्यात जायचं नको. आपण कुठे चाललो? मोगऱ्याला किती फुलं आहेत बघ. त्याला फुलांचं काय नाही पडलं, त्याला पाहिजे. ओके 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 नाही धर. हम्म.
हा पक्ष्यांचा किलबिलाट ऐकायला किती छान वाटतो ना आपल्या कानांना. खूप छान एक सुरात गातात बघा.
आजी, वाघ इथंच होता ना?
हा, काय याच्यात होता डरकाळी फोडली त्याशी बाजरी.
आजी, मग संध्याकाळचं नको येत जाऊ बाबा.
अगं मग आता पाण्याची पाळी असल्यावर यावंच लागतं बाई. पपई खायची का तुम्हाला? मग आता काढा.
नको बाबा, मी नाही उतरणार.
उतरू का मम्मी?
काय नाही, आम्ही जेसीबी चाललाय,
तिकडे
जेसीबी चाललाय, आवाजाने नाही येत. ये
पुढं
तर चला आता पप्पा आणू आपण. हा शिव,
कोणती वेळ पडायची?
हा तोड किती.
तेच ना.
हा
नीट तोड बर का.
चिक लागन ग अंगाला.
एकच तोडायची ना?
हा बघ
चला.
हा,
हा,
कोणती ती मोठी ना?
एक आरोहीला, एक जानूला, बरोबर ना?
ते उतरू का खाली? उतरू का खाली?
अगं तोड ना हाताने.
तोड की.
नाही.
सरक सरक.
ये ना, ये इथं. बघा आपली केळी कशी पिकली आहे ना.
काय आहे?
बघा किती केळी पिकली आहे ना, मस्त अगदी. कोणा कोणाला आवडतं केळ खायला घ्या घ्या घ्या.
मला
कोणाला जानू?
हा
हा घे घे आरोही, तुला पण घे. आज ना तुम्हाला आनंद हाताने तोडून खाण्याचा.
शिवला शिवला पण आवडत.
वरच नाही ताई जानू, ही ही घे, पिकले जास्त.
ए, त्याला पण पाहिजे.
हा दर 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 घे घे तुझ्या हाताने घे घे तुझ्या हाताने घे. तर तू पण आरोही तुला पण घे. हा घे.
आजी, मी किती वाजता सुरुवात
यो
हा करा करा करा. आणि पोटभर खायची काय, मस्त खायचं.
हे बघ.
तुला पण घे. <laughs> असं खातात शिव. तनु दीदीला दे, एक उकलाय लागले.
वाघाने नाही खावा केळी.
वाघ बी खातो.
काय माहिती आता, वाघ मांस खातो त्यामुळं.
वाघ माणूस खातो. कोणते घेऊ?
हे काय यातलीच घे ना.
घेऊ का?
हा हो काल्यात घे. झाडाला एवढे पिकलेले किती मस्त वाटत ना खायला. बरं तेवढे संपले, परत घ्या ग पूर्ण अजून एक एक खाणार ना, खपणार ना. हा हो का अजून एक एक घ्या इथलं. तर मंडळी हे बघा आज आम्ही इतकं ना <laughs> झाडाची तोडून केळी खाण्याचा आनंद साजरा करतात पोरं. बिना केमिकलचं कसलंही पावडर नाही, काहीच नाही, अगदी छान केळी आहेत. पोटभर खायचं पोरींनो, काय पाहिजे तेवढी.
आम्हाला बस पाहिजे. मला नको दाखव, मला नको दाखव बरं काय ते.
शिवराज ये. <laughs> खरंच काय सांगू, इतकं गोड आहे ना.
अरे काय गं?
खपत का नाही?
लय मोठा आहे.
हा?
शिवने खाल्लं एक.
नाही खात. जवळ घे असं तिच्या जवळ. चला आता जायचं.
चल राजू लवकर.
ते जाऊ दे मग. एवढं खरं नको काढू.
रडते का ते? हा? आला आला.
दोन झाडं लावलेत ना घरी. हा का कानवनाला.
ए एकटी जाऊ नको, ते बघ त्यांचं कुत्रं नेलंय रात्री, पिल्लू नेलंय या कुत्र्याचं, मोठं कुत्रं नेलंय, एकट्याने जाऊ नका. चला आता घरी. अरे चल ती पाण्याची बाटली घे, एक तिथं गमेले ते. रात्री बिबट्याने कुत्रं नेलंय, आता त्याचा टाइम झालाय बाहेर निघायचा. चला बाजऱ्यांमध्ये बसत्यात आणि मग निघत्यात बाहेर. तो का आबा गेला शिवला घेऊन. चला आपलं रस्त्याने चला. शेंगा का कुणा कुणाला? अरे तुला पाहिजे का? तुम्हाला ग?
दे.
तुला
हा
पुरत्यान का? तीन घरी पुरत्यान ना?
हा हा
केळे किती घेतली?
घेतली एक कमी.
अगं गोड असले की काळी वाट्यातले का गुळसून देऊ नका, चांगली केळी आहेत.
चला मग.
ठेव चल.
हाय भरपूर, चला.
हा चल
अरे तुझ्याकडे एक होती ना,
टाकली ह्याच्यात.
घे घे.
मग इकडे तीन पाच चार पाच नाही काय चारशे.
अगं हे बघ वर निबार होऊन गेल्यात पार, एक दोन फांद्या वाढल्या तर गावते ना अजून.
होय, आपण तोडून ठेवलेल्या.
निबार म्हणून टाकलेत त्यांनी, चांगले आहेत घे. मासाळू असतात त्या शेंगाला. बरं पपई कापायची का तुम्हाला? खायची का? का विरीव गेल्यावर खायची तिथं?
विहिरीवर गेला खाऊ.
इथं वाघाचं बी आहे. चला.
चल बाई लवकर.
चिकन.
तर आम्ही दोन्ही बाजऱ्यांच्या मधून वाट होती थोडीशी पाऊल वाट, त्या वाटेने चाललो, कारण अक्षय पुढं पाणी धरत होता. त्याच्यामुळं आम्हाला जा थोडंसं म्हणजे आधार वाटला. रस्त्याने गेल्यावर ते खूप लांब पडलं असतं, म्हणून आम्ही मधून मधूनच आलो. तर आता हे बघा आम्ही निघालो घरी. दिवस संपत आलाय आता, आपण चाललोय घरी. आणि रस्त्याने बघा हे पक्षीसुद्धा कसे त्यांच्या घरा घराकडे चाललेले आहेत आणि पोरी अगदी ते टिपत होत्या. तर खूप छान वाटतं शेतात गेल्यावर, हिरवगार मन कसं प्रसन्न होतं. तर माझे व्हिडिओ आवडल्यास लाईक सबस्क्राईब करत जा आणि एखादी छानसे कमेंट पण करत जावा.
कमेंट केल्यामुळं
आम्हाला असा कॉन्फिडन्स येतो की आपले व्हिडिओ काही लोक पाहतात आणि त्यांना ते आवडतात, म्हणून तुम्ही कमेंट करत जावा. त्यामुळं आम्हालाही खूप बरं वाटतं. आणि तुम्ही कुठून पाहताय हे सुद्धा टाकायला विसरू नका. तर चला आता सर्वांचा निरोप आणि उद्या पुन्हा दुसऱ्या व्हिडिओमध्ये भेटणार आहोत. उद्या मी कांद्यावरती व्हिडिओ बनवणार आहे, तर तो नक्की पहा सगळ्यांनी आणि क मला त्याचं कमेंटमध्ये उत्तर द्या.